हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींनो, ह्या राजा नावाच्या माणसाने तुम्हाला सांगते लय धिंगाणा चालवलाय. ए ती वक्कड की रे, आ हो का वकलाय ढिगभर तुम्हाला सांगते. ए ती वक्कड उठ उठ लवकर चल.
जावा ती वक काढा.
इकडं मीच काढते.
हो, मोकळा जाऊ.
ए तू नको काढू, तू नको काढू.
ए मागे जाऊ नको ऐकत वकड पीठ काढाय.
ए उठ लवकर बाहेर. त्याला आणू वडत आणा त्याला वडत. हो का वकलाय मैदाना दारू पिऊन भावा बहिणींना. हागस तोपर्यंत मुतस तोपर्यंत गांडीला येस तोपर्यंत दारू पितो. ह्याला लाज लज्जा पार. ह्याला तुम्हाला सांगते कुणी दापायला नाही म्हणून तुम्हाला सांगते आळ्याच्या बाहेर जित्राप सुटले हे. हो का हो का इथं वकलंय हाय का? हा का हो का इथं वकलंय. आला का? ए लवकर ये बाहेर, ती वकाड. आम्हाला आंघोळ्या पांघोळ्या करायचं ते.
पोरीला घालवताय तुम्ही. हा मी का जाऊ? ती पोरगी जाणार नाही, मी बी जाणार नाही. रात्री वाकला तेव्हा पोरीनं टाकली होती उलटीवर माती. आता तुमचं तुम्ही काढायचं, तुम्हाला काय आम्ही नाही सांगत.
माणसाला जीव सुद्धा द्या नाही भावा बहिण. रात्री आव्यान मी जेवाय बसलो होतो तर त्या आव्याच्या डोक्यात बका बका उलट्या झाल्या ह्याचा वक बघून. माणसाला जेवण सुद्धा जाय नाही. मी तर रात्रीच्या दोन वाजता उठून जेवली परत. हो का?
घेऊन जावा.
आज आज राहिला त्या दरवाजात डोकून बघितलं, उलटा गेले नाणी पैसे.
उठली का नाही जेवता जेवता माहिरे? मी जेवली का? हा बघ बघून.
आणि मी तर बाबांना मला आहे ना त्याच्यावर माती टाकायला लावली उलट्या करून.
हम्म उठा ते हे कर, ए ते हे कर
वाज वाकायचं.
वक नाही माझ्याकडे राहते तुझं पोरग तिकडे सोड त्याला खाली सोड सोड की खाली खेळला ती. फार लाज सोडली. लाज लज्जा तर काहीच नाही. लाज नाही लज्जाला आणि त्याला लावा आहे त्याच्या भाज्याला. असं काम झालंय हे का नाही मायरे?
बाबाने नको नको केलंय भाऊ बहिणींना. असं असतं वय कुठं? कुणाचा दाप नाही राहिला, आय नाही राहिली, बाप नाही राहिला, मनाची मालक झाली. आणि मग तो टेबल वर बसलो होतो, टेबल वर मित्रांबर टेबल वर ह्याचा कमीपणा झाला असता टेबल वरनं उतरा उतारला असता तर म्हणून गाडीला असतो परत हे दारू प्यायला मैदाळा. आणि हा का जेवतोय तर पार त्या ह्यात त्या परातीत मुंडकं घालतोय पराचा. आणि तसं म्हणा का तर दारू पिणाऱ्या माणसाची इज्जत नसते, बरोबर आहे का नाही?
हो का ना
त्यामुळे इज्जतीत बोलायचं नाही त्याला.
असं ना आता असं ना
हा का इकडं आव्या आहे, इकडं आव्या वाकला, आव्या सुद्धा जेवला नाही रात्री. मी रात्रीच्या दोन वाजता उठून मला भूक लागली म्हणून मी खाल्लं. आ काय
दळभुताने खाल्लं दोन वाजता.
हा ती वाक उचल पडदिसनं करू द्या आम्हाला तिथं काम धंदा.
बारा वाजता काम करायला लागले.
आम्हाला आंघोळ बिंगोळ्या करायच्या ते तिथं काय म्हणजे बार मी दहा दहा दिवसांनी करेन आंघोळ, पण मला करायचे मला ते.
आंघोळ आठ आठ दिवस. तिला म्हणा हे म्हण, हे म्हण, हे म्हण, हे म्हण, हे म्हणा, शांत बस.
अरे ते पोराचाच मार खाचेल काही दिवसांनी तो.
आमच्या दोघांचं आहे का ना?
तो पोरगे सुद्धा मारणार आहे तुला, बघ विचार कर. इज्जत काय असं दारू पिणाऱ्या माणसाची
जरा मोठा झाला ना मग लय मारल पोरगा आहे का ना गात आ
काय माहिती काय करतोय. त्याला मी एका सकाळपासून भावा बहिणीने म्हणते ती वक वक भरून काढ म्हणून, तू वक भरून काढ बर का, ती मस्करी करू नको उगा.
वक भरून काढ, वक भरून काढ.
आणि दोन बाऱ्या वाकला आणि दोन बाऱ्या गिळत बसला या
कोण
लरडेला असतो पर्यंत खातोय खातोय वकतोय.
दोघं पण
हा
माझं डोकं ना.
बाबा पण खाऊनच
चड्या घालतोय फटके, बनेल घालतोय फटके, ह्याला चड्या बनेल. पोरे ह्याला कशाला आणलाय भुंगळा?
असू दे.
काही पोरग त्याच हे करतय दादागिरी आमच्यावर, मारतय आम्हाला ही पोरग बी. त्याला म्हणाव जाऊन झोपू नको तू, ती वक काढ म्हणाव पड दिसणार.
पप्पा वक काढा, पप्पा वक काढा, पप्पा वक काढा.
बघा बारा वाजता उठायचं, एकला आंघोळ करायची, चारला जेवण करायचं.
बारा बस बारा वाजता.
ओके तर किरसू ओके बुंदाडगी ओके तिथं लाज सोडली लाज.
तुम्ही बी वागताल की तुम्ही वाकले होय.
ए पण शब्द
आम्ही नाही वकत, आम्ही नाही वकत, आम्ही काय दारू पितोय वकायला?
दांडकेने दांडकेने मारून काढायला लागलो बघतोय. महाराणी महाराणी ताजराणी दोन्ही आहेत ना तुमचं बघतोय आता का नाही.
आम्ही काय वकतो काय तवा? ए मायरा ह्याला धर ग, त्याला धर या पोराला. तेव्हा कसा काढतोय हे का दारू पिऊन वकतोय. दारू पिणाऱ्या माणसाला अशी सजा द्यायची. आयो ये देवा काय पाप केलं र, पण हे असलं बघायचं आलंय र देवा. कसा पाठी उपाय देत ह्याला, मला ह्याला जन्माला घातला र माझ्या. हे असली जन्माला न आलेली बरी. हे धरा पोर ह्याला, जिंदगी झेंड हाय असल्याची. हे ह्याला संध्याकाळी ह्याला भावा बही बहिणीनं त्या कुराडीच्या दांड्या खालनच काढणार आहे. तुम्हाला व्हिडिओ काढून मी दाखवते बघा. ह्याला नाही जर मारला ना मी, नावच बदलून ठेवा माझं. तो कसा गेला टाकायला आहे का? ए धर की ह्याला,
मम्मी घे की पोराला.
तो पडली तो तो. अगं धर की ह्याला, माझा हात अवघडला. त्याला धर तू या पोराला.
नाही, ह्याला घे की अगं.
हे लागला इकडं गुरकायला. ऊ ऊ ऊ ऊ.
धर.
अयो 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 पायानं उठायला येणार भावा बहिणींना मला.
चल.
पाय सुचतोय. नीट काढलंय का मला बघू द्या.
आता माझ्या सायकल तिथून
खरडून काढ की ही हो,
हो तिकडं आता
ए थांब थांब थांब.
नीट नाटक काढ.
पडली असते पोराला घेऊन आता मूर्खा.
बघा
दमडं काढलं या शांत बसा.
काय मुलं.
दारू पिणाऱ्याची इज्जत नसे तशी ह्याची बी काय ठेवायची नाही.
मुंडाटाने मारेन मग आता काय
ए काय छी ए कसं करतोय हे कर.
देवा.
यो कसला घाण वास येतोय रो त्याचा.
बसाव ग.
लय बावळट हाय अहो माणूस तो. का तर कसं करतोय हाय का?
ए, बाहेर गेलं काय तर. ग बसा बरं का पोरगं.
काय माझ्यापाशी मी लय ठोकेन. घालणार नाही तो उगाच मूर्खासारखं करतो.
सगळं दाखवणार आहे भावा बहिणी व्हिडिओच्या थ्रू मी कसा कसा वागतोय ती. हो का हो
हाय नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका राजू भाऊ.
हा दारोडा दारोडा राजोबा.
आणि हिनं लावली माझी चेष्टा.
हो हो का बघून घ्या.
माझं काय बांधाला बांध रेट आली काय काय
हो इथंच इथंच राहणार आहे बाजार. उलट ती खोली मोकळी कर, इथं शेड मध्ये राह.
काय संबंध? तू निघ बांगडे
कुठं ए कुठं
काय तर होय मग ठेव अशीच काढेल उपटून.
काढ बर
हम्म उपटून टाकीन.
यू
एवढं पाय मोडलाय म्हणून ग बसतोय, नाही तर ठोकीन बडबड बराबर.
थांब रे. ए ते आण ग दांडा दांडा आण लवकर.
कुठं आहे गं? अगं, कुठं आहे गं?
गरीबावाने बसतोय माणूस कुठं तरी.
हो का ही गरीब आहे ही मस्ती आल्याला बोकुड आहे.
कामाचं खाडे केलंय, मला डबा नाही दिला करून. राहू दे तिकडे.
संध्याकाळी तर ती आव्यान मी तुला आहे का नाही असा कुचालणार आहे का नाही बघत राहा ग मग.
संध्याकाळी होय या की कुचलायला.
हा तू बघ तुला हाणणारच आहे.
मग मी नाही काय बोलल्या का हाणणार.
हा तू तसला असलं वाकला बिकला ना तुला सुट्टी नाही इथं आहे तर राहू नको तू.
अव तुम्ही.
बघ तिकडं हे राहू दे पोरं बाळ आणि तू घेतलं.
जायचं जातो की मग लंडनला जातो.
लंडनला जाणार तर तिकडे दिल्लीला जाणार तिकडे दहा बायका करून राह.
आणि मग विचार बरं त्यांना आहे का म्हणजे
कोणाला मग काय असलं करायचंय खदरावळ?
मग ते मग जाऊ देत नाही ते मला.
कोण जाऊ देत नाही तर मी जाऊ देते की जा निघ ना चल
जातो
तिकडं पन्नास बायका करून राह.
जाऊ ना, जाऊ का? आहे का मंजूर देवचन?
हम्म दारोड्याला द्यावं येईल संध्याकाळी. हो का असाच हो का असा झालता असा असा आणि जीवतोय हो का पार असा हे पण असा पार त्यात मान कुठं घालत त्या ताटात असं.
हम्म पहिला कसा हम्म
तसं नाही, कसं चालतं सांगू कसं
माझ्या नावाच्या काय घुगऱ्या खाल्यात आहे काय
हा
पप्पा कसं चाल
माझ्या नावाच्या?
हो घुगराच खाल्ले ते तुझ्या नावाचे.
अग पुढचे पुढ सायकलच चालवतो थांबले आता मोडी ना.
जेवढं हे करतो ना कारस्थान तेवढं भाऊ बहिणी मी दाखवणार आहे.
अगं असं चालतंय पप्पा, अगं असं चालतंय ते.
हो का किती इज्जत का जायना नाही तर का कोणी किती का नाव ठेवा ना पाहुण्या रावण्या ठेवू नाहीतर माणसांनी ठेवू तर हे वटणीव नाही येणार हे माणूस.
अगं असं दारू प्यायल्यावर कसं चालतंय तसं. I, I,
ह्याला किती लोक बघते ती काय करतात, ह्याला लाज पाहिजे थोडी तरी.
I.
काय म्हणते बघ ऐक आता तू तुझी शिकवण सारखं बोल तुझ्यासारखे आटो आटो आटोने शिकवण चांगली दिली रे
अगं असं चालतंय.
अरे त्या पोरीनं म्हणतर माती टाकली रात्री.
बा.
आणि पोरगी मला म्हणते आको झोपून कुणी बघतं का ग?
मग आता नाही बसाय आलो काय
काय शिक काय देणार आहे त्या पोरांना?
पंडित जवाहरलाल नेहरू यांचा
तसं नाही, झोपून बसलं.
पुढं टाकायचा जावा.
कसं झोपून.